श्री स्वामी समर्थ गोसेवा संस्था जयसिंगपूर आयोजित रक्तदान शिबीर रविवार दिनांक 21 जुलै 2024, वेळ सकाळी 9 ते 5. संकल्प करूया रक्तदानाचा, निर्धार करू जीवनदानाचा. गरजूंना रक्तदान हेच आहे उत्तम दान. 18 ते 60 वयाच्या सर्व सुदृढ स्त्री पुरुष यांना रक्तदान करता येते. रक्तदान 3 महिन्यातून एकदा करता येते. आपल्या शरीरात 5 ते 6 लिटर रक्त असते. 350 मिली रक्तदान केल्याने कोणताही फरक शरीरावर पडत नाही. रक्तदान केल्यानंतर प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र व भेटवस्तू दिली जाईल. पत्ता: श्री स्वामी समर्थ मंदिर, गल्ली नंबर 5, ठाणेकर मळा, लपा गर्ल्स हायस्कूल शेजारी, जयसिंगपूर. संपर्क 99600401550. विशेष सहकार्य क्रांती परिवार.